धनगर समाजाच्या एसटी अंमलबजावणी एस टी प्रमाणपत्राच्या राज्यव्यापी आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये सहा मंदार योद्धे आपल्या प्राणाची बाजी लावून नऊ सप्टेंबर पासून बसलेले आज याला दहा दिवस झाले याकडं राज्य शासन गांभीर्यानं पाळत नाही म्हणून आज जत तालुका दंग, दंगर दंगर सकल धनगर समाजाच्या वतीने राज्य शासनाने या आंदोलनाकडे लक्ष द्यावे या आंदोलनापासून उपोषणापासून पनरावृत्त करावे आणि धनगर समाजाच्या गेल्या अनेक वर्षाची असलेली मागणी पूर्ण करावी यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं राज्य शासनाने तातडीने धनगर आरक्षण एस टी प्रश्नाचा अंमलबजावणीचा आदेश काढावा आणि हा प्रश्न निकालीत काढावा अन्यथा या विरोधात तीव्र आंदोलन भविष्यात तीव्र आंदोलन केली जातील याला राज्य शासन सर्वस्वी जबाबदार असेल आणि पंढरपूर येथील मल्हार योद्ध्यांच्या जीवितास काय झालं तरी याला राज्य शासन जबाबदार आहे आणि महाराष्ट्रातील धनगर समाज या राज्यकर्त्यांना माफ करणार नाही